पुणेकरांना वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास या दिवसांमध्ये सध्या पाहायला मिळतोय. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वाघोली, शिवाजीनगर, कात्रजसह उपनगरात प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. पाऊस, खड्डे या सगळ्यामुळे वाहतुकीवर परिणाम होतोय आणि मोठ्या प्रमाणात वाढले वाढलेली चार चाकी वाहनं हे सुद्धा कारण ठरतंय. ज्ञानेश्वर चौतमोल आपल्याला अधिक माहिती देतात. ज्ञानेश्वर, नेमकी काय कारण आहे या वाहतूक कोंडीची?
प्रचंड पाऊस जो आहे तो पुण्यातल्या उपनगरांमध्ये पडतो आहे. साधारणतः पाच वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली. हडपसर, लोणी काळभोर या परिसरात मोठा पाऊस झाला. त्यासोबतच शहरांमध्ये रस्त्यांवरचे खड्डे सगळ्यात मोठं कारण. तिसरं महत्त्वाचं कारण, आज रक्षाबंधनाचा सण आहे आणि रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं लोक जे आहेत ते मोठ्या संख्येनं बाहेर पडलेत. मी आत्ता शिवाजीनगर परिसरातली तुम्हाला सगळी वाहतूक कोंडीची दृश्य दाखवतो आहे. मोठ्या प्रमाणात लांबच लांब वाहनांच्या रांगा कशा लागल्यात आणि किती संथ गतीनं ही सगळी वाहतूक जी आहे ती पुढे सरकते आपल्याला बघायला मिळतंय. गाड्या ज्या आहेत त्या अत्यंत धीम्या गतीनं पुढे सरकतायत. शिवाजीनगर परिसरामध्ये तुलनात्मक परिस्थिती बरी आहे, मात्र वाघोलीमध्ये त्यासोबतच खराडी बायपास परिसरामध्ये काही वाहनं अर्धा अर्धा तास, एक एक तास जागेवर उभी आहेत, कारण अशा प्रचंड स्वरूपाची गर्दी जी आहे ती रस्त्यावर वाहनांची आपल्याला बघायला मिळते आहे.
हम्म नक्कीच.
सणाच्या निमित्तानं लोक मोठ्या संख्येनं बाहेर पडलेत, त्यातच पाऊस आणि त्यातच खड्डे आणि त्याचा त्रास वाहतूक कोंडीच्या निमित्तानं जाणवतो आहे.
हो
पोलिसांचं जे नियमन आहे ते जर वेळोवेळी चौका चौकांमध्ये झालं तर अशा पद्धतीचा त्रास पुणेकरांना सहन करायची वेळ पडणार नाही.
बरं, नक्कीच ज्ञानेश्वर, नक्कीच या मुद्द्यांवरती विचार करावा लागेल.
मात्र पोलीस रस्त्यावर दिसत नाहीत पावसामुळे.
त्याचप्रमाणे वारेमाप वाढणारे चारचाकी आणि दुचाकी हे सुद्धा कारण आहे. रस्ते तितकेच आहेत, वाहनं मात्र वाढलेली आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.